नमस्कार, हवामानाचा अंदाज व इशारे यामध्ये आपले स्वागत आहे. उत्तर छत्तीसगड व लगतच्या भागावर असलेला कमी दाबाचे क्षेत्र आता पूर्व मध्य प्रदेश व छत्तीसगडवर सक्रिय आहे. समुद्र सपाटीवरील दक्षिण गुजरात ते केरळ किनारपट्टीलगत असलेला कमी दाबाचा पट्टा स्थिर आहे. आज दिनांक बावीस जुलै रोजी कोकण, गोव्यात व विदर्भात बहुतांश ठिकाणी व मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी, तर उद्या तेवीस जुलै रोजी कोकण, गोव्यात, मध्य महाराष्ट्र व विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज दिनांक बावीस जुलै रोजी रायगड, उद्या तेवीस जुलै रोजी रत्नागिरी येथे काही ठिकाणी खूप जोरदार म्हणजे चोवीस तासात एकशे सोळा ते दोनशे चार मिलीमीटर, तर तुरळक ठिकाणी अत्यंत जोरदार म्हणजे चोवीस तासात दोनशे चार मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर सातारच्या घाट विभागात आज व उद्या तुरळक ठिकाणी अत्यंत जोरदार पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे वरील सर्व जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. दिनांक बावीस जुलै रोजी पुणे जिल्ह्याच्या घाट विभागात अत्यंत जोरदार, पालघ पालघर जिल्ह्यात काही ठिकाणी अत्यंत जोरदार तर तुरळक ठिकाणी अत्यंत जोरदार, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या घाट विभागात, भंडारा, गोंदिया येथे तुरळक ठिकाणी खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. दिनांक तेवीस जुलै रोजी रायगड, सिंधुदुर्ग तर पुणे व कोल्हापूरच्या घाट विभागात खूप जोरदार, तर दिनांक चोवीस जुलै रोजी पालघर, ठाणे, रत्नागिरी, मुंबई, सिंधुदुर्ग जिल्ह्यात तुरळक ठिकाणी खूप जोरदार, पुणे व सातारच्या घाट विभागात अत्यंत जोरदार पाऊस, तर दिनांक पंचवीस जुलै रोजी रत्नागिरी जिल्ह्यात व सातारच्या घाट विभागात खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे सर्व जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. विदर्भात पुढील पाच दिवस बऱ्याच ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. दिनांक बावीस व तेवीस जुलै रोजी कोकणात तुरळक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याची, तर विदर्भात व मराठवाड्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे वरील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. पुणे व परिसरात आज आकाश संपूर्णतः ढगाळ राहून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या संततधार पाऊस पडण्याची शक्यता. उद्या आकाश सामान्यतः ढगाळ राहून अधूनमधून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी पडण्याची शक्यता आहे. तर उद्या आज व उद्या घाट विभागात तुरळक ठिकाणी खूप जोरदार ते अत्यंत जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढील अपडेटसाठी आमच्या वेबसाईटला वेळोवेळी अवश्य भेट द्या.